इयत्ता सातवी, विषय सामान्य विज्ञान, पाठ तेरावा, बदल भौतिक व रासायनिक. प्रश्न पहिला, फरक स्पष्ट करा. भौतिक बदल व रासायनिक बदल. भौतिक बदल, रासायनिक बदल. भौतिक बदलात मूळ पदार्थाचे गुणधर्म आहेत तसेच राहतात. रासायनिक बदलात मूळ पदार्थांचे गुणधर्म बदलतात. भौतिक बदलात मूळ पदार्थांचे संघटन कायम राहते. रासायनिक बदलात मूळ पदार्थांचे संघटन बदलते. भौतिक बदल परिवर्तनीय असतात. रासायनिक बदल अपरिवर्तनीय असतात. उदाहरणार्थ बाष्पीभवन, उत्कलन, विलयन. रासायनिक बदल प्रकाशसंश्लेषण, क्षरण. आवर्ती बदल आणि अनावर्ती बदल. आवर्ती बदल, अनावर्ती बदल. ठराविक कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडून येणारे बदल म्हणजे आवर्ती बदल होय. ठराविक कालावधीनंतर पुन्हा घडतीलच असे निश्चित नसणारे बदल म्हणजे अनावर्ती बदल होय. आवर्ती बदलात सातत्य असते. उदाहरणार्थ भरती ओहोटी, घड्याळाच्या काट्यांचे भ्रमण. अनावर्ती बदलात सातत्य नसते. उदाहरणार्थ वादळ येणे. नैसर्गिक बदल व मानवनिर्मित बदल. नैसर्गिक बदल, मानवनिर्मित बदल. एखादा बदल जो आपोआपच होतो त्या बदलाला नैसर्गिक बदल असे म्हणतात. जो बदल माणूस स्वतः घडवून आणतो त्याला मानवनिर्मित बदल असे म्हणतात. निसर्गातल्या अनेक वस्तू आपोआप बदलत असतात, जसे फळे पिकणे. मानव त्याच्या फायद्याचे बदल करत असतो, जसे जंगले नष्ट करणे.
प्रश्न दुसरा, खाली दिलेले बदल कोणकोणत्या प्रकारात मोडतात, कसे? अ. दुधाचे दही होणे, रासायनिक बदल, अपरिवर्तनीय, सावकाश. आ. फटाका फुटणे, रासायनिक बदल, अपरिवर्तनीय, शीघ्र. ई. भूकंप होणे, भौतिक व रासायनिक बदल, अपरिवर्तनीय, नैसर्गिक. ई. पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण, आवर्ती बदल, सावकाश, नैसर्गिक. उ. स्प्रिंग ताणणे, भौतिक बदल, परिवर्तनीय. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. अ. हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्यांच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासून घ्यावी. प्रत्येक पदार्थ ठराविक काळापुरताच टिकून राहतो. हा कालावधी खाद्यपदार्थाच्या वेष्टनावर नमूद केलेला असतो. हा कालावधी संपला की त्याच्यात रासायनिक आणि अपरिवर्तनीय बदल घडतात. हे असे कालावधी संपल्यानंतरचे पदार्थ खाल्ल्यास आरोग्याला घातक ठरू शकतात. म्हणून हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्याच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासून घ्यावी. आ. लोखंडी वस्तूस रंग लावावा. लोखंडी वस्तू नैसर्गिकरित्या गंजते. हवेतील ऑक्सिजन, आर्द्रता, रा रसायनांची प्रक्रिया, वाफ यांची प्रक्रिया होऊन लोखंडावर गंज चढतो. याला क्षरण असे म्हणतात. हे क्षरण रोखण्यासाठी आणि लोखंडी लोखंड सुस्थितीत राखण्यासाठी लोखंडी वस्तूस रंग लावावा. ई. लाकडी वस्तू पॉलिश करावे. लाकडी वस्तूचे लाकूड हे सेंद्रिय पदार्थ आहे. त्याच्यावर सहज बुरशी किंवा वाळवी लागू शकते. हा बदल नैसर्गिक किंवा अपरिवर्तनीय आहे. पॉलिश लावल्याने लाकडामध्ये नैसर्गिक बदल होण्याचे प्रक्रिया मंदावते. हा हानिकारक बदल रोखण्यासाठी लाकडी वस्तूस पॉलिश करावे. ई. तांबे, पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलई करावी.
तांबे, पितळ अशा धातूंवर नैसर्गिकरित्या हिरवट रंगाचा थर तयार होतो. हा क्षरणाचा प्रकार आहे, कारण हवेतील ऑक्सिजन, आर्द्रता, रसायने आणि वाफ यांची तांबे, पितळ अशा धातूंवर प्रक्रिया होते. हे क्षरण रोखण्यासाठी तांबे, पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कल्हई करतात. कल्हई केलेली भांडी स्वयंपाक करायला जास्त सुरक्षितही असतात. उ. कोरडा रुमाल पाण्यात बुडवला तर लगेच ओला होतो, परंतु ओला रुमाल वाळण्यास वेळ लागतो. कोरडा रुमाल पाण्यात बुडवला की तो पाणी शोषतो. या शीघ्र बदलाने रुमाल ओला होतो. रुमाल वाळणे ही सावकाश चालणारी प्रक्रिया आहे. यात रुमालातून पाण्याचे बाष्पीभवन व्हावे लागते. बाष्पीभवन हा भौतिक बदल वातावरणाच्या तापमानावर व आर्द्रतेवर अवलंबून असतो. म्हणून कोरडा रुमाल पाण्यात बुडवला तर लगेच ओला होतो, परंतु ओला रुमाल वाळण्यास वेळ लागतो. प्रश्न चौथा, कशाचा विचार कराल? अ. पदार्थामध्ये झालेला भौतिक बदल ओळखायचा आहे. पदार्थाच्या गुणधर्मात आणि संघटनात बदल झाले आहेत का हे लक्षात घेतले जाईल. जर हे दोन्ही बदल झाले नसेल तर तो भौतिक बदल ठरेल. आ. पदार्थामध्ये झालेला रासायनिक बदल ओळखायचा आहे. पदार्थामध्ये काय फरक झाला आहे? त्याचे मूळ गुणधर्म बदलले आहेत का? त्याचे संघटन बदलले आहे का? त्याच्यात झालेला बदल अपरिवर्तनीय आहे का? हे लक्षात घेतले जाईल. या सर्व बाबी घडत असतील तर तो बदल रासायनिक असेल. प्रश्न पाचवा, परिच्छेद वाचून बदलाचे विविध प्रकार नोंदवा. संध्याकाळचे सहा वाजायला आले होते. सूर्य मावळत होता. मंद वारा सुटला होता. झाडाची पाने हालत होती. साहिल अंगणात मातीचे गोळे बनवून त्यापासून वेगवेगळी खेळणी तयार करत बसला होता. भूक लागली म्हणून तो घरात गेला. आईने कणिक भिजवून पुऱ्या तळल्या. गरमागरम पुऱ्या खाताना त्याचे लक्ष खिडकीबाहेर गेले. पाऊस सुरू झाला होता. विजा चमकत होत्या. मंद प्रकाशात साहिल जेवणाचा आनंद घेत होता.
एक. संध्याकाळचे सहा वाजायला आले होते. वेळ आवर्ती परिवर्तनीय बदल. दोन. सूर्य मावळत होता. सूर्यास्त आवर्ती परिवर्तनीय बदल. तीन. मंद वारा सुटला होता. वारा वाहणे भौतिक अनावर्ती बदल. चार. झाडाची पाने हलत होती. वाऱ्याने हालचाल भौतिक अनावर्ती बदल. पाच. साहिल अंगणात मातीचे गोळे बनवून त्यापासून वेगवेगळी खेळणी तयार करत बसला होता. मातीपासून खेळणी बनवणे भौतिक बदल. सहा. भूक लागली म्हणून तो घरात गेला. भूक लागणे आवर्ती बदल. सात. आईने कणिक भिजवून पुऱ्या तळल्या. तळणे भौतिक अपरिवर्तनीय बदल. आठ. गरमागरम पुऱ्या खाताना त्याचे लक्ष खिडकीबाहेर गेले. इकडे तिकडे पाहणे अनावर्ती बदल. नऊ. पाऊस सुरू झाला होता. पाऊस पडणे भौतिक आवर्ती बदल. दहा. विजा चमकत होत्या. विजा चमकणे भौतिक रासायनिक शीघ्र बदल. अकरा. मंद प्रकाशात साहिल जेवणाचा आनंद घेत होता. मंद प्रकाश भौतिक बदल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.